नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परवानाधारक रिक्षा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी. पोलीस निरीक्षक गणेश कदम, वाहतूक शाखा यांनी केले अभिवादन. लातूर, दिनांक 19 फेब्रुवारी रोजी लातूर शहरातील परवानाधारक रिक्षा संघटनेच्या वतीने येथील महात्मा गांधी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक गणेश कदम, वाहतूक शाखा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपस्थित संघटनेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा देत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष सुरेश भाऊ शिंदे, उपाध्यक्ष मच्छिंद्र कांबळे, माऊली भाऊ बालाजी कांबळे, किशोर गथडे, बालाजी मस्के, विकास साळुंके, रवी ढगे, बालाजी तुपे, दत्ता बनसोडे, रामचंद्र लखादिवे, अनवर पठाण, राजू मोरे, सपकाळ राजू, सुरेश संगापुरे, मुजीब पठाण, पांडू सागर सह सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. संघटनेच्या वतीने गणेश कदम यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
Ratnapur news, Latur.